नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
संग्राम भाऊ जगताप यांच्या श्री गणेश मूर्तीचे ढोल ताशांच्या गजरात विसर्जन. तळेगाव दाभाडेमधील सामाजिक कार्यकर्ते, उद्योजक आणि हॉटेल ड्रीम लंचचे मालक संग्राम भाऊ जगताप यांच्या निवासस्थानी सालाबादप्रमाणे थाटामाटात श्री गणेश मूर्ती आणि गौराईची प्रतिष्ठापना करून भक्तिभावाने धार्मिक विधी करण्यात आले. यावेळी महिलांसाठी हळदीकुंकू समारंभ आयोजित केला होता. मोठ्या संख्येने परिसरातील महिला भगिनींनी मंगळागौरी या सोहळ्यात भक्तिभावाने सहभाग घेतला. यावेळी संग्राम भाऊ जगताप यांनी अन्नदान सेवा केली. गणपती मूर्ती विसर्जनाच्या वेळी संग्राम जगताप, कल्याणी जगताप समस्त जगताप कुटुंबांसोबत ढोल ताशांच्या गजरात भव्य अशी मिरवणूक काढून विसर्जन करण्यात आले. यावेळी परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. अमित बांदल, राजेश बारणे, संजय भागवत, मिलिंद निकम, संकेत बनसोडे, संकेत धुमाळ, विनय दाभाडे, विकी जाधव, नारायण जाधव, अंकुश कांबळे, राकेश साळुंके, शुभम पवार, अतुल पवार, हर्षल अल्पे, सुरेश घंगाळे, सुनील आगळे, निखिल अनमोल, प्रवीण वस्ताद, काबुलसिंग, सोनूभाई, महेंद्रसिंग, फुलचंदभाई, जुलूशभाई, प्रणव जगताप, प्राजक्ता घोडेकर, मोहिनी पवार, पल्लवी साळुंखे, वृषाली बांदल, वंदना धुमाळ, स्वाती हांडे, निशा घोटकुले आदी जण यावेळेस उपस्थित होते.
गणपतीच्या शुभेच्छा देतो पहिले. आणि हा जो गणपतीचा जो उत्सव आम्ही जो चालू केलेला आहे हा मला घरात आवडायचा म्हणून माझ्या मोठ्या भावाने चालू केला होता, प्रकाश जगतापने. का तर आमच्या गावी गणपती बसवत नाही, का तर आमच्या घरी गावी गणपतीचा जन्म होतो ओझरला, पण त्यामुळे आमच्या घरात गणपती बसवत नव्हते. पण मला गणपती फार आवडायचा बसवायला, म्हणून आमच्या भावाने माझ्या हट्टापायी गणपती बसवायला सुरू केला. आणि त्यानंतर मग आत्ता जवळजवळ एकोणीस वर्ष आले आम्ही गणपती संघ गौराई सुद्धा कार्यक्रम सुरू केला, की ब्राह्मणांना विचारून मग गौराईचा कार्यक्रम सुरू केला. तर गौराईचा कार्यक्रम करताना एवढा आनंद होतो की आम्ही सात दिवस पूर्ण ऑफिस साईड सगळ्या बंद ठेवतो आणि पूर्ण गणपतीला आणि गौराईंनाच वेळ देत असतो, पूर्ण कुटुंब माझं. आणि पूर्ण कुटुंब रात्रंदिवस आम्ही गणपती यायच्या आधी आठ दिवस पंधरा दिवसापासून पूर्ण तयारी त्याची गणपतीची चालू करतो. का तर गणपती आणि गौराई येणार हे म्हणजे आम्हाला एवढा आनंद होतो की आमच्या पूर्ण बहिणी, बहिणीचे जावई, बहिणीचे सुना सर्वांना आम्ही बोलत असतो. सर्वांना कपड्या लत्त्यापासून आमचा बारा महिन्यातला मोठा सण म्हणलं तर फक्त गणपती गौरीच म्हणलं तरी चालेल, एवढ्यापर्यंत आम्ही गणपती गौरीचं करत असतो. आणि गणपती गौरीच्या टायमाला करताना आम्ही स्वतः मेहनत करत असतो की बाबा असं विकत कोणतं डेकोरेशन आणणं किंवा काय असं करत नाही, की स्वतः त्याच्यात जेवढं काम करता येईल तेवढं काम करत असतो आणि जेवढं काही सेवा करता येईल गणपतीची गौरांची ती करत असतो. माझी मिसेस स्वतः फराळाचं जेवढं करता येईल तिला तेवढं ती फराळाचं करते. बाकीचं आम्ही जास्तीत जास्त गौरांना आणि गणपतीला एवढा भोग लावतो की त्यांना लहान मुलापासून तर फार वयस्कर माणसापर्यंत जे काय खाऊ आवडत असेल त्या पद्धतीचे सर्व प्रकारचे खाऊ आम्ही मांडत असतो आणि त्यांना भोग लावत असतो. का तर ते वर्षातून एकदाच येत असतात, त्यामुळे आम्ही बाकीच्या कामांकडे लक्ष न देता फक्त गणपती गौरीच्याच कार्यक्रमाकडे लक्ष देत असतो. आणि सर्व माझे मित्र मंडळी, जे नातेवाईकातले सगळ्यांना त्या कार्यक्रमामध्ये आम्ही एकत्रित घेण्याचा प्रयत्न करत असतो आणि सगळ्यांना घेऊन कार्यक्रम करत असतो आणि एकत्रित येण्यासाठीच हा कार्यक्रम असतो असं मला असं वाटतं. म्हणून आम्ही हा कार्यक्रमावरती फार जोर देतो. का तर आमची मिरवणूकसुद्धा येताना भरपूर जोरात असते, बँड लावतो आम्ही, रथ असतो, फटाकडे असतात, सर्व जाताना बी ढोललेजींचं पथक असतं, रथ असतो. परत पूर्ण जेवढे जण येतील दोन चारशे लोक तेवढ्या जणांना जेवणाचा हे असतो. डेली सात दिवस आमच्याकडे कोणी येईल त्याला जेवणाशिवाय आम्ही सोडत नाही किंवा नाश्ता तरी देतो किंवा चहा पाणी सगळं करत असतो. पूर्ण सात दिवस जेवढे बी येतील ते सगळे गणपती गौरी आलेगत आम्ही त्यांची सेवा करत असतो असं. आणि ह्या सात दिवसामध्ये आम्ही जास्तीत जास्त असे उपक्रम करत असतो की लेडीज लोकांसाठी मंगळागौरचा कार्यक्रम ठेवत असतो की जेणेकरून की लेडीज लोकांना हे कळले पाहिजे की बाबा जुन्या पद्धतीचे खेळ कशा पद्धतीचे असतात, त्या खेळांचा उपयोग काय होतो, त्या खेळांपासून काय आपल्या शारीरिक दृष्ट्या किती फायदा असतो, या सगळ्या गोष्टी सगळे विसरत चाललेले आहेत. त्या आठवण करण्यासाठी आम्ही परत परत ते मंगळागौरचा कार्यक्रम करत असतो आणि भजने भजनांचा कार्यक्रम ठेवत असतो. बाकी.
दरवर्षी संग्राम भाऊंच्याकडे या अ, कार्यक्रमाला येण्याचं औचित्य मिळत असतं आणि अ, खूप छान नयनरम्य असा देखावा आरास आणि करतात, सगळ्यांच्याच कडे करत असतील, पण आमच्या कॉलनीत तरी बहुतेक मी इथेच ते बघतो आणि आवर्जून येत असतो. अ, आतापर्यंत जे काही त्यांनी कार्यक्रम घेतायत सगळे आणि अ, संग्राम भाऊंना आणि अध्यक्षांना हा गणपती बाप्पा येणाऱ्या कालावधीमध्ये त्यांच्या सर्व आकांक्षा इच्छा आकांक्षा पूर्ण करो, त्यांना स- चांगलं सु आरोग्य मिळो आणि त्यांच्यातनं अशीच समाजविधायक कामं होत राहो. आणि.
गणरायांच्या चरणी आज आपण नतमस्तक होऊन आपण सर्वजण इथं आलेलो आहे. संग्राम भाऊ, तुम्ही आज जे काय मनाने प्रेमाने तुमच्या घरी बोलवलंय, घरी बोलवण्याचं खरं तर भाग्य खूप कमी लोकांना वा- वाटतं, भेटतं. आणि अशा वेळेस तुम्ही आपल्या रोटरीचे विद्यमान अध्यक्ष आहेत, त्यांचा सत्कार देखील केलेला आहे. कुठेतरी तुमच्या मनामध्ये समाजाप्रती काम करणाऱ्या लोकांबद्दल तुम्हाला जे प्रेम आहे आणि हे प्रेम ह्या कृतीतून दिसून येतं. तुमच्या मनात ज्या भावना आहेत, तुम्ही येणाऱ्या काळामध्ये देखील नवीन वास्तू नगरपालिकेच्या मध्ये जावो हीच गणराय चरणी प्रार्थना करतो आणि ही समाजसेवेची गुढी अशीच उत्तम उत्तम वाढत जावो आणि पुढच्या वर्षीच्या गणरायाच्या वेळेस तुम्ही नगरसेवक म्हणून आम्हाला इथं बोलवावं अशी तुम्हाला आणि गणराया चरणी शुभेच्छा व्यक्त करतो. आणि आम्ही सगळे मित्रमंडळी नेहमी तुमच्या बरोबर असो, लहानपणीचे असो आत्ताचे असो, प्रेम तेवढंच तुमच्यावर आहे. आणि तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद आम्हा सर्व रोटरियन्सला इथं बोलवल्याबद्दल.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.